हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे ना मी मस्त कुरकुरीत आणि चटपटीत अशी मसाला भेंडी बनवलेली आहे. साधी, सिंपल आणि कमीत कमी साहित्यामध्ये आजची रेसिपी आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे परफेक्ट रेसिपी तुम्हाला करता येईल. कुरकुरीत भेंडी आणि मसाला भेंडी सेपरेट न करता एकाच भाजीमध्ये तुम्हाला दोन्हीची टेस्ट येईल. तर त्यासाठी इथे आपण घेतलेली आहे भेंडी. तर भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची आणि कापडाने तिला कोरडी अशी पुसून घ्यायची आहे, तेव्हाच भेंडी जी आहे ती चिकट होत नाही. तर इथे आपण भेंडी स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे. आता काय करायची, आपण ती कट करून घ्यायची आहे. तर इथे मी व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने कट करून घेणार आहे. तुम्हाला भेंडीचे जर या पद्धतीने काप करायचे नसतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार काप करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी सगळ्या भेंडीचे असे काप करून घेतलेले आहेत. इथे भेंडी अगोदर स्वच्छ पुसून घेतली तर असे मोकळे असे काप होतात, नाहीतर ते चिकट होतात. तर आता काय करायचंय, यामध्ये मी अर्धी वाटी इतकं बेसन पीठ घालून घेणार आहे. तर इथे भेंडीच्या अंदाजानुसार तुम्ही बेसन पीठ घालून घ्यायचे आणि 2 चमचे इतकं मी तांदूळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करून घेऊया. 2 चमचे इतकं मी तिखट घालून घेतीये. भेंडी थोडीशी मिळमिळीत असली की टेस्टला चांगली लागत नाही, त्यामुळे तिखटचं प्रमाण मी थोडंसं जास्त ठेवलेलं आहे. हळद घालून घेतली, चवीनुसार मीठ घालून घेतलंय, गरम मसाला घालून घेतला आणि जिरे पावडर घालून घेतलेली आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा इतकी आमचूर पावडर घालून घेतली. आता हे कोरडे मसाले आपल्याला या भेंडीमध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे आपण इथे भेंडीच्या अंदाजानुसार बेसन पीठ घ्यायचे, म्हणजे साधारण भेंडीला कोटिंग होईल इतपतच आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे. तर आता इथे आपण जे बेसन पीठ वापरलेलं आहे ते कच्चं वापरलेलं आहे, म्हणजे भाजलेलं वगैरे नाही आहे. त्यामुळे इथे 1 चमचाभर मी तेल घालून घेतलेलं आहे आणि छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे छान त्याला कोटिंग बसेल. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपण जी आहे ती भेंडी मिक्स करून घेतलेली आहे. तर कोरडी फडफडीतच आहे, अशीच परफेक्ट भेंडी पाहिजे आपल्याला. आता पुढे काय करायचं आहे, गॅसवर मी कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये साधारण 1 चमचा इतकंच तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान असं गरम झालं की इथे फोडणी करून घ्यायची. जिरे आणि हिंगाची मी फोडणी करून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर कांदा देखील घालून घेऊ शकता. मी फक्त ठेचलेला लसूण घालून घेतलेला आहे. लसूण छान असा गोल्डन झाला की लगेच आपण यामध्ये भेंडी घालून घेणार आहोत. तर आता भेंडी घालत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि छान तेलामध्ये ही भेंडी आपल्याला परतवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटं छान अशी परतवून घेतली की आपण आता याला झाकण लावून घेणार आहोत, कारण इथे आपण जे बेसन वापरले ते कच्चं आहे, त्यामुळे बेसन शिजेपर्यंत आपल्याला साधारण 5 मिनटं तरी वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढत असताना मीडियम गॅसवरच इथे मी वाफ काढून घेतलेली आहे आणि आता इथे पाहू शकता छान आपली भेंडी जी आहे ती कोरडी फडफडीत झालेली आहे. तर इथे आपण भेंडीमध्ये तेल वापरलेलं होतं, त्यामुळे ती भेंडी वाफ काढत असताना अजिबात चिकट झालेली नाही आहे. तर इथे पाहू शकता अगदी मोकळी सडसडीत झालेली आहे. बेसनही बऱ्यापैकी शिजलेलं आहे. सर्वात शेवटी यावर आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करून ही भाजी आपल्याला सर्व करून घ्यायची आहे. तर भाजी सर्व करत असताना तुम्हाला जर यामध्ये लिंबू पिळून खायला आवडत असेल तर लिंबू पिळूनही खाऊ शकता. तर इथे मी मस्त कुरकुरीत आणि चटपटीत अशी मसाला भेंडी सर्व करून घेतलेली आहे. ऑलरेडी मसाला भेंडी करत असताना मी यामध्ये आमचूर पावडर घातलेली आहे, त्यामुळे इथे मी लिंबू पिळणार नाही आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.